अयोध्येतील राम मंदिरात मोदी भागवतांनी केले ध्वजारोहण. अभिजित मुहूर्तावर 161 फूट उंच शिखरावर 2 किलोचा भगवा ध्वज फडकला. यासोबतच राम मंदिराचे काम पूर्ण झाले. यावेळी पंतप्रधान मोदी भावूक झाले. त्यांनी हात जोडून धर्मध्वजाला नमस्कार केला. याआधी राम मंदिरात पंतप्रधान मोदींनी मोहन भागवत यांच्यासोबत पहिल्यांदाच राम दरबारात पूजा आणि आरती केली. त्यांनी रामलल्लाचे दर्शन घेतले. पंतप्रधान रामलल्लासाठी वस्त्र घेऊन पोहोचले होते. त्यांनी सप्तर्षींचे दर्शन घेतले. भगवान शेषावतार लक्ष्मण यांची पूजा केली. यापूर्वी पंतप्रधान मोदींनी साकेत कॉलेजपासून रामजन्मभूमीपर्यंत सुमारे 1.5 किलोमीटर लांबीचा रोड शो केला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी ताफ्यावर फुले उधळली आणि जागोजागी महिलांनी त्यांचे स्वागत केले. यापूर्वी ध्वजारोहण समारंभासाठी अमिताभ बच्चन यांच्यासह अनेक सेलिब्रिटींना निमंत्रण पाठवण्यात आले असल्याची चर्चा होती, परंतु अद्याप कुणीही पोहोचले नाही. सध्या शंकराचार्यांना वगळता राम मंदिर परिसरात देशभरातील मठांचे संत उपस्थित आहेत. शहर 1000 क्विंटल फुलांनी सजवले आहे. मंदिराची 5 स्तरीय सुरक्षा व्यवस्था लागू करण्यात आली आहे. ATS, NSG कमांडोनी संपूर्ण परिसर वेढला आहे. याशिवाय SPG, CRPF आणि PSCचे जवानही तैनात आहेत. यापूर्वी सकाळी रामलल्लाची आरती करण्यात आली. रामलल्लांनी आज सोने आणि रेशीम धाग्यांनी बनवलेले पितांबर वस्त्र परिधान केले आहे.